महाराष्ट्रातील जनसामान्य जनतेचे प्रखर प्रश्न मांडणारे चॅनल महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, बातमी महत्वाची.
बऱ्याच शेतकऱ्याचं या ठिकाणी अतोनात नुकसान झाले आहे. या संदर्भात आपण आपली भूमिका काय राहणार आहे?
विषय असा आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आणि लोहा कंधार तालुक्यामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आले, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. काही ठिकाणी तर नदी काठची जी गावं आहे म्हणजे जमिनी आहे त्या खरडून देखील गेल्या. मी परवाच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की पाऊस थांबल्याबरोबर लगेच पंचनामे होते. माझं निवेदन माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांना दिलेलं आहे की तातडीनं पंचनामे करून सरसकट पंचनामे आणि सरसकट मदत अशा पद्धतीची भूमिका सरकारने घ्यावी. आणि मला असं वाटतं की पाऊस थांबल्याच्या नंतर आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना आल्या, माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी पण जाहीर केलं आहे की पाऊस कमी झाल्याच्या नंतर आपण पंचनामे करू, शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, ही शंभर टक्के भूमिका आहे आणि त्याचा पाठपुरावा मी निश्चितपणानं करणार.
एस टी कर्मचाऱ्यांचा संप सध्या सुरू आहे साहेब, आणि ते संपावर गेलेले आहेत. बऱ्याच प्रवाशांचे बेहाल होत आहेत आणि ते शासनाचा निषेध करत आहेत. या संदर्भात आपली भूमिका काय राहील?
संघटना म्हणल्यावर ते निषेध कोणाचा करतील? सरकारचाच करतील ना. पण त्यांनी पडताळून बघितलं पाहिजे की मागच्या सरकारच्या काळामध्ये त्यांना काय सुविधा होत्या, आजच्या सरकारच्या काळामध्ये काय, मागच्या सरकारच्या काळात किती तोट्यात एस टी होती, आताच्या सरकारच्या काळात त्याची फायद्यात आली का? आणि हे सरकार कर्मचाऱ्यांच्या पाठीशी राहणार सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी, कष्टकऱ्यांच्या पाठीशी राहणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या ज्या मागण्या आहेत आज न उद्या ते सोडवतील.
हं.
परंतु राज्यामध्ये एकीकडे पावसाचं संकट आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी संप करणे योग्य नाही. त्यांच्या मागण्या सनदशीर मागण्या मार्गाने सरकारकडे मागितल्या पाहिजे.
मागच्या वेळेस आझाद मैदानावर असाच मोठा पंधरा दिवसाचं आंदोलन झालं, त्यावेळेस फडणवीस साहेबाच्या आदेशावरून गुणवंत सदावर्तेंनी मध्यस्थी करून ते संप मिटला होता. मग त्याच्यानंतर त्याने फायदा केलाच नाही त्या एस टी महामंडळाचा, त्याने कर्मचाऱ्याचा.
म्हणजे असं कोणाच्या मध्यस्थीनं म्हणण्यापेक्षा सरकारला एखाद्याची बाजू पटली की सरकार त्यांच्या त्या प्रश्नाशी संबंधित घेऊन प्रश्न मिटवत असते.
नाही, पण आश्वासन दिलं मिळतीच नाही.
आ- आजही मला असं वाटते की सरकार हे कर्मचाऱ्यांच्या मागण्याच्या बाबतीत सहानुभूतीने विचार करेल. आपण बघितलं, मध्ये अंगणवाडीच्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांच्या संदर्भातला निर्णय घेतला, आता लाडकी बहीण योजनेचा निर्णय घेतला, असे कितीतरी योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा निर्णय घेतला, एवढे मोठमोठे निर्णय घेतले. त्याच्यामुळे हा देखील प्रश्न मार्गाला लावतो.
विचार, विचार, डबल पुढे.
साहेब, नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि लोहा कंधार येथील सर्व नागरिकांना आता वाटते की साहेबांना पुन्हा खासदारकी लढवावी. या संदर्भात आपली भूमिका काय राहणार आहे?
मग माझी आणि वसंतरावजीची निवडणूक एकमेकाच्या विरोधात झाली. तसा आमचे संबंध सगळ्या जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहिती आहे. आणि दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांची तब्येत बरोबर नव्हती, परंतु ते एवढ्या लवकर जातील असंही कोणालाही वाटलं नाही. मी स्वतः एक दिवस आधी भेटून आलो, प्रकृतीमध्ये सुधारणा होते आणि दुर्दैवानं ते गेले. आता ही प्रक्रिया आहे की एखादी जागा अशा घटनेमुळं जर रिक्त झाली तर तिथे पोटनिवडणूक घेणं. विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक एकत्रित लागण्याची दाट शक्यता आहे. लोहा कंधारच्या मंडळीला असं वाटतं की मी लोह्यामधनं उभं राहिलं पाहिजे आणि बाकी जिल्ह्यामधल्या मंडळीला असं वाटतं की मी परत लोकसभा लढली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मी लहानाचा मोठा झालो लोहा कंधार तालुक्यात, जनतेनं इथल्या घडवलं मला. आणि मी नांदेडला जेव्हा उभा राहिलो तेव्हा अशोकरावजींच्या विरोधामध्ये तिथली लोकसभा मी जिंकली. म्हणजे नांदेडकरांनी देखील माझ्यावर प्रेम केलं. काल झालेल्या निवडणुकीत वसंतरावजीच्या विरोधात माझा पराभव झाला. हार जीत हा निवडणुकीचे दोन भाग आहेत. आता वसंतरावजीच्या जाण्यामुळे जी निवडणूक लागते तर तिथल्या मंडळींना असं वाटते की मी परत लोकसभा लढली पाहिजे, लोकसभेमध्ये गेलं पाहिजे. माझ्या हातामध्ये लोकसभाही लढायचं नाही, माझ्या हातात विधानसभाही लढायचं नाही.
पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो निर्णय मान्य करून मी त्या ठिकाणी लढवणार आहे. माझा आग्रह आहे की मला लोहा कंधारमध्ये दिलं पाहिजे, पण शेवटी नेतृत्वाच्या शब्दाच्या बाहेर जाता येत नाही. कार्यकर्ता म्हणून ते मला करावं लागणार आहे. त्यामुळे ते जे निर्णय घेतील तो मला मान्य राहणार.
जर समजा लोकसभेला दुसरा उमेदवार दिला तर तुम्ही तुमच्या खंदारमध्ये लढवायची, पण आम्ही असं ऐकतो की तुम्ही दक्षिणमधून देखील इच्छुक आहात.
मी इच्छुक लोहा कंधारमध्येच आहे. प्रत्येकाला असं वाटते दक्षिणमध्ये आपला भाग आहे काही. सिडकोमध्ये मला प्रचंड मताधिक्य मिळालं, मी जरी काल निवडणुकीत हरलो असलो तरी. तर तिथल्या लोकांना असं वाटते की मी नांदेड दक्षिणमधून लढलं पाहिजे. बा तो एकतर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा सन्मानच आहे. ते कोणी लोह्यात लढा म्हणते, कोणी दक्षिणला लढा म्हणते. आता ही जी दुर्दैवान जागा रिकामी झाली लोकसभेची, कोणी तिथं लढा म्हणते. त्याच्यामुळे तो पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो त्या पद्धतीनं काम करणार आहे.
बऱ्याच कार्यकर्ते संभ्रमणात आहेत की साहेब आपण भारतीय जनता पार्टी सोडणार आहेत म्हणून, याबद्दल आपलं वक्तव्य काय असेल?
<laughs> मी असं कुठेही बोललो नाही, मी कुठेही वक्तव्य केलं नाही. माझा सध्या कुठलाच विचार भारतीय जनता पक्ष सोडायचा नाही. भारतीय जनता पक्षामध्ये माझा सन्मान झाला आहे. पण काही लोकांना असं वाटते की हे आले की ते जातील, ते आले की ते जातील. हे काही जुना मैत्रीचा खेळ आहे, त्याच्यातून लोक त्याचा अंदाज काढत असतात. परंतु मी आज भारतीय जनता पक्षात आहे. भारतीय जनता पक्ष सांगेल ती निवडणूक लढवायला तयार आहे.
आमदार जे आहेत श्यामसुंदरजी शिंदे साहेब यांच्या वतीने आपल्या जुन्या मोंढ्यामध्ये बरेच कामं झालेले आहेत रस्त्याचे, तर त्या ठिकाणी बोगस कामे झालेली आहेत असं बरेच नागरिकांकडून वक्तव्य येत आहे, तर या संदर्भात आपण काय सांगणार आहे?
बोगस माणसाच्या कामावर मी बोलायची काही आवश्यकता आहे मला असं वाटत नाही. कामं बोगस आहेत का चांगले आहेत ते त्यांचा निर्णय त्याने घ्यावा, त्याने सांगावं, त्याच्यावर मी काय बोलणार आहे.